समतेचा जागर करणारे भगवान बुद्ध, आपल्या जिल्ह्याला जी ओळख मिळाली अशा राजमाता जिजाऊ, रयतेचं राज्य कसं असावं, आज लोकशाहीमध्येही राजे तुम्ही पुन्हा जन्म घ्या असं आपण म्हणतो, असे रयतेचे राजे राजे शिवाजी महाराज, आधुनिक भारताचं स्वप्न पाहणारे महात्मा फुले, तुमच्या घरातली छोट्या छोटी वस्तू विका पण तुमच्या लेकराला शिकवा, कारण शिकल्याशिवाय तर तरुणोपाय नाही असं सांगणारे संत गाडगेबाबा, आंधळ्याला डोळा, लंगड्याला पाय आणि माझ्यासारखा मुका माणूस तुमच्यासमोर बोलू लागला असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि ज्यांच्यासाठी आज आपण इथं उपस्थित आहात असे क्रांतिकारी, फक्त लोकशाहीर नाही क्रांतिकारी लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करतो. आजचा हा आमचे सर्वच मित्र सन्माननीय आमचे माजी आमदार खेडेकर साहेब, उपस्थित सज्जन आणि सभ्य परिवर्तन चळवळीतील मित्रांनो, मी सज्जन आणि सभ्य यासाठी म्हटलो की श्रोते जर म्हटलं असतो तर इकडून ऐकून तिकडून तुम्ही निघून गेला असतात, कानातलं सगळं बाहेर पडलं असतं. पण सज्जन आणि सभ्य यासाठी म्हटलो की आज ही जी जन्म अण्णाभाऊ साठेंच्या जन्मोत्सवानिमित्त तुम्ही हा जो कार्यक्रम आयोजित केलात तर हा कशासाठी केला? डॉक्टर साहेबांनी एक प्रश्न निर्माण केला की डोक्यावर घ्यायचं की डोक्यात घ्यायचं. मुद्दा असा आहे की कुठल्याही महापुरुषाची जयंती फक्त बोलणं आणि एखादा मिरवणूक इथपर्यंत मर्यादित नसावी. त्याच्या पलीकडनं तुम्ही त्याच्यातनं काय घेणार आहात, तुम्ही काय शिकणार आहात. आज आमच्या आमदार महोदयांना संतोष आणि इथल्या कार्यकर्त्यांनी विचारलं किंवा सांगितलं किंवा मागणी केली की आम्हाला हे मिळालं पाहिजे. मित्रांनो, ही सर्व राजकीय लोक समाजाशी आपल्या निगडीत होणार आहेत, मागणी करणार आहेत आणि तुमच्यासाठी काही ना काही देणार आहेत आणि तुमच्याकडूनही काही घेणार आहे. पण तुमचंही कर्तव्य हे आहे की आपल्या समाजासाठी, जसे त्या साबळे साहेबांनी सांगितलं की आम्हाला काय नाही आहे, एका प्रतिमेने आणि एका एका सभागृहाने काही होणार नाही आहे. आमची मुलं शिकत नाहीत, आमच्या मुलांना उच्च शिक्षण घ्यायचं. आमची मुलं कुठं अडखळतात? उच्च शिक्षणासाठी अडखळतात का? आमदार साहेबांचं काम, एखाद्या ओळखीचं काम पडतंय का? आमच्या मुलांना शिक्षण नाही आहे, मग काय करता येईल काय? अण्णाभाऊ साठे याच्या निधीमधनं आम्हाला मदत मिळ, हे सगळं आपल्याला करता आलं पाहिजे. तेव्हाच खऱ्या अर्थानं ही हा जो जन्मोत्सव, ही जी जयंती आपण साजरी करतो तिला अर्थ आहे. नाही तर नेहमीसारखं सगळीजण तीच म्हणणार की तुमच्या तुमच्यापेक्षा आम्ही किती चांगली जयंती साजरी केली. मित्रांनो, वाईटाला नेहमीच आपण शिव्या देतो, वाईट वाईटच असतं असं म्हणतो, पण त्यांना बधिरता येते, त्याच्यात फरक काही पडत नाही. समाजातली जी चांगली लोकं असतात त्यांच्या बाजूनं तुम्ही उभं राहिलं पाहिजे, ती रेष मोठी केली पाहिजे, त्यावेळेस खऱ्या अर्थानं समाज मोठा होत असतो. समाज मोठा होण्यासाठी गाव मोठा झाला पाहिजे, तालुका मोठा झाला पाहिजे, देश मोठा झाला पाहिजे. अण्णाभाऊ साठेंवर साबळे साहेबांनी खूप छान सांगितलं आणि आपल्याला उत्सवाने मिरवणूक काढायची म्हणून मी कमी शब्दात बोलतोय. अण्णाभाऊ साठेंचा जन्म एक तारखेचा सांगतात, कशावरनं, कुठे शिकलेली होती, पण त्यांची आई सांगायची की त्या दिवशी कोणीतरी मोठा माणूस, भारतातला मोठा माणूस मेला होता आणि त्या दिवशी अण्णाचा जन्म झाला. लोकमान्य टिळक गेले आणि अण्णांचा जन्म झाला म्हणून ती एक तारीख आलेली आहे. आणि त्यांनी जसं सांगितलं की अण्णाभाऊ तिथं, वडील कुठं मुंबईला, मुंबईला काय करतात तर माळी काम करतात, रस्त्याने ओरडतायत, खुरपं कमरेला आहे, हातात डब्बा आहे, डब्यात खत आहे आणि रस्त्याने ओरडतात. लोक म्हणतात की आमच्याकडे या, तिथं काम, तिथं काम, तिथं काम, पैसे घ्यायचे, घरी पाठवायचे आणि सांगायचं की तिला कपडे घ्या, गंगूला कपडे घ्या आणि तुक्याला शाळेत टाका. तुक्याला शाळेत टाका याचं कारण असं की ते ज्या ज्या घरामध्ये, ज्या घराच्या समोर बगीच्यामध्ये काम करायचे तिथं ते पाहायचे की अरे इथं शिक्षणाने काय फरक पडला, इथं ज्ञानाने काय फरक पडला, इथं विचाराने काय फरक पडला, इथं भांडणं नाहीत, इथं नोकऱ्या आहेत, इथं पैसा आहे, इथं समृद्धी आहे, इथं सन्मान आहे, हे आमच्या पोराला मिळालं पाहिजे, तुक्याला शाळेत टाका. आणि तिकडं ते टाकतात. तुकाराम काही दिवस शाळेत सांगितलं, त्यांनी सांगितलं तसं दीड दिवस शाळेत जातोय, काही दिवस शाळेत जात असेल, पण तो शाळा शिकत नाही. पण तुक्यामध्ये एक हुन्नरी असते, तुकारामामध्ये एक हुन्नरी असते. तो आपल्या भावाबरोबर तमाशाचं काम सुरू करतोय आणि चांगला आवाज, काळा सावळा नाकेला चांगला आवाज आणि त्या आवाजामुळं तमाशामध्ये लोकप्रिय होतोय. मा इकडनं पत्र लिहिती, तुक्या वाया गेला, तुक्या वाया गेला, त्याला जर व्यवस्थित पुन्हा तुम्हाला काही करायचं असेल तर त्याला इकडून घेऊन जा. आणि तिकडनं येतात आणि ते त्यांचे वडील येतात आणि घेऊन जातात. आणि ह्या मोठे मोठे प्रसंग. मित्रांनो, मी थोडक्यात फक्त काही घटना तुम्हाला सांगतो, पूर्ण स्टोरी सांगत बसण्यापेक्षा काही घटना सांगतो की अण्णाभाऊ साठे क्रांतिकारी यासाठी म्हटलो मी. लोकशाहीर आहेत, पुस्तकं लिहिलीत आणि पुस्तकातनं त्यांनी वेदना मांडल्या. आमच्या कुठल्याही महिलेला गरीब असहाय्य दाखवलंच नाही, तिच्या वेदनेला फुंकर घालताना तिला साहसी त्यांनी दाखवलं. एका महिलेचं चित्रण करताना तिच्यावर ती लोक असं म्हणतात की तू पापी आहेस, तू या तेलामध्ये हात घाल, याच्यातला पैसा काढ, हा पैसा जर काढताना तुझा हात भाजला तर तू पापी. ती म्हणते मी नाही घालणार, तो हात तुम्ही घालायचा पंचांनी, पंचाचा जर हात भाजला तर मी पापी. आणि तू ही ही अण्णाभाऊ साठेची नायिका होती. अण्णाभाऊ साठेची नायिका नाजूक नव्हती, अण्णाभाऊ साठेची नायिका दलित आदिवासी यांच्यामधली होती, त्यामुळे ती खतरनाक पद्धतीने समोर आलेली होती. अण्णाभाऊचं साहित्य हे गरिबांचा गरिबांना कनवाळू दाखवणारं नव्हतं, त्याला ताकदीनं लढ म्हणणारं होतं. म्हणून आत्रेसारखा माणूस म्हणायचा आत्रेसारखा माणूस म्हणायचा की अण्णाभाऊ तुकाराम एक तो झाला, त्यानंतर हा तुकाराम, मध्ये पुलं आणि बाकीची मोकळी जागा. बाबुराव बागुल म्हणायचे की मॅक्झिम गॉर्की रशियाचा जो आहे तो मॅक्झिम गॉर्की आमचा हा आहे. म्हणजे ही सगळी लोक अण्णाभाऊला त्या साहित्यामुळं, त्यांच्या विचारामुळं, मी सांगता सांगता तेच सांगत होतो तुम्हाला की अण्णाभाऊ साठे संयुक्त महाराष्ट्र चळवळ थांबलं नाही, मराठवाडा मुक्तीसंग्रामातही अण्णाभाऊ साठे होते. एवढंच नाही तर गोव्यासाठी जे हे झालं, चळवळी झाल्या, त्यामध्येही ते होते. जिथं कुठं अन्याय अत्याचार व्हायचा तिथं लोकांना घेऊन अण्णाभाऊ साठे उभे राहायचे. म्हणून स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही अण्णाभाऊने दुसऱ्या दिवशी मुंबईवर मोर्चा काढला. हे अण्णाभाऊ होते. या अण्णाभाऊची विशेषता काय? पुस्तकं लिहिलीच चांगली, मुद्दाच नाही, साहित्य चांगलंच, दीन दलितांना न्याय देणारं साहित्य होतं. फकीरा त्यांनी जसं सांगितलं, कितीतरी पंधरा वीस पिक्चर निघाले त्यांच्यावर. अण्णाभाऊची विशेषता आमदार साहेब की अण्णाभाऊची विशेषता की अण्णाभाऊला गायन सगळंच यायचं, अभिनय यायचा, पेटी वाजवायचे, बासरी वाजवायचे, डफली वाजवायचे, हलगी वाजवायचे. एवढंच नाही तर चपळ एवढं आहे की एखाद्या झाडावर जर चढले आणि रस्त्याने जर झाडं असतील तर झाड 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 करत ते कितीतरी अंतर पार करायचे. त्याही पलीकडची चपळाई अशी होती अण्णाभाऊंची की अण्णाभाऊ दांडपट्टा खेळायचे. त्यावेळेस असं होतं की रेतीमध्ये नीळ पसरवायची आणि हा दांडपट्टा किती चांगला खेळतो म्हणून पाहायचं, म्हणून ती रेतीची नीळ त्याच्या अंगावर फेकायची, ज्याच्या अंगावर ती कमी तो चांगला दांडपट्टेवाला. आणि ह्या अण्णाभाऊ साठे सगळ्यात कमी असणारे अण्णाभाऊ होते. म्हणजे अण्णाभाऊ फक्त शाहीर म्हणून की आता हे किती सुंदर अप्रतिम गाणं या यांनी जाहीर साजरं केलं, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. हे ऐकताना लोकांना उसासे भरायचे, लोक पेटवून उठायचे हे हे गाणं. मित्रांनो, मी तेच सांगत होतो की अभिनय करायचे. अण्णाभाऊ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भेट झाली का त्यांनी? कारण बाबासाहेबांच्या मृत्यूनंतर जो एक जाहीर कार्यक्रम केला तिथं त्यांनी एक कविता केलेली आहे आणि ती सगळ्यांनाच माहीत आहे की मला भीमराव सांगून गेलेत आणि तुला आता पुढं परिवर्तनासाठी लढायचं हे सांगणारी ती कविता होती. पण मित्रांनो, बाबासाहेबांना भेटल्याचं आंबेडकर स म्हणजे अण्णाभाऊ साठेंच्या सहवासी एका माणसाने खूप छान सांगितलेलं आहे, ज्यांनी पी एच डी त्यांच्यावर केली. त्यांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकदा अण्णाभाऊ साठे भेटले. ते कसे भेटले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का कायदेतज्ञ, खूप आजारांनी त्रस्त, वय खूप झालेलं, अभ्यास करायचा आहे, लिहायचं आहे, वाचायचं आहे, कसं करायचं, तर त्यांना एक लेखनिक असायचा मब चिटणीस, जे प्राचार्य होते मिलिंद कॉलेजचे, ते त्यांच्याजवळ बसलेले मुंबईला. मब चिटणीसला ते सांगतायत की असं लिहा तसं लिहा, आणि मबी चिटणीस लिहिता लिहिता वर पाहतात, पुन्हा इकडे पाहतात, पुन्हा तिकडे पाहतात. बाबासाहेब म्हणतात, हो चिटणीस झालंय काय, तुमचं लक्ष नाही का, तुम्हाला करायचं आहे काय? मग चिटणीस थोडंसं असतात आणि सांगतात की बाबा, अण्णाभाऊ साठेंचं लोकनाट्य अशा अशा ठिकाणी आहे आणि ते मला पाहायला जायचं आहे, मला ते पाहायला जायचं. तर बाबासाहेब म्हणतात, अरे अण्णाचं का, अरे मी येतो की.
मी येतो की म्हणताना एक केंद्रातला मंत्री आणि व्ही आय पी पर्सन त्याला जायचं त्या प्रशासनावर जोर. एस पी पळत आले आणि एस पी म्हणतात की बाबा तुम्हाला जाता येणार नाही. नाही नाही अरे मला पोरगं चांगलं आहे रे ते, त्याला ऐकायचं आहे मला. नाही नाही तुम्हाला जाता येणार नाही, त्याचं कारण असं की तुम्ही व्ही आय पी आहात आणि ते जे हनुमान रंगमंदिर जे आहे ते पळायला आलेलं आहे, तुम्हाला तिथं जाता येणार नाही. बाबा म्हणे नाही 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 मला तर जायचं. आता त्यांच्या पुढं पुन्हा कुणाचं चालतंय? गाडी घेऊन निघाले आणि मग ठरलं असं की त्या दरवाजा जो होता त्या दरवाजाचे सगळे दरवाजे उघडायचे, जे असे बंद करणारे दरवाजे होते असे एकाला एक एकाला एक, ते दरवाजे उघडायचे आणि बाबासाहेबांनी गाडीमध्ये बसून ते ऐकायचं. बाबासाहेबांनी गाडी बसून ऐकायचं. बाबासाहेब गेले, अरे पंधरा वीस मिनटं बसतो आणि निघतो मी. बाबासाहेब गेले, गाडी उभी केली, पोलीस बाजूला आणि ते अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख, ही ही मंडळी यांचं जे सुरू आहे चळवळीवरचं सगळं, आणि बाबासाहेब ऐकतात. दहा मिनटं म्हणता म्हणतात दीड तास बाबासाहेब थांबतात. इंटरव्हल होते. बाबासाहेब म्हणतात मी स्टेजवर जातो आणि मला त्या कलाकारांना भेटायचं. अरे काय पोरं आहेत, काय चुणूक आहे, काय दिशा आहे, काय कळतंय त्यांना परिवर्तन, मला त्यांना भेटलं पाहिजे. आणि बाबासाहेब म्हणतात मला जायचं, पुन्हा एस पी येतो, पाया पडतो, बाबासाहेब तुम्ही आत नका जाऊ, मी त्यांना बोलवतो. मेकअप सहित ही सगळी लोकं बाबासाहेबांजवळ आली, मेकअप सहित ही सगळी लोकं बाबासाहेबांजवळ आली, बोलायला लागली, अरे तो अण्णा कोणता आहे, मला अण्णाला भेटायचं आहे. आणि अण्णाचा लाजरा बुजरा स्वभाव नेहमीच, अण्णा कधी पुढं जात नव्हते, पण स्टेजवर गेले तर डांगे म्हणायचे की असा क्लासमध्ये बसला आमच्या कम्युनिस्टांच्या, तर अण्णा पाठीमागं असायचा, पण अण्णा उठून उभा राहिला आणि त्याने पोवाड्याला सुरुवात केली की पाठी आमच्याकडं आणि तोंडा अण्णाकडे व्हायचे. असे अण्णा पाठीमागं आणि अण्णा मग हळूच पुढं केलं. अण्णाला सांगितलं अरे बाळा चांगलं लिहितोस, खूप चांगले विचार आहेत, तू असंच केलं पाहिजे आणि गरिबांचा कणवळ वाचला पाहिजेस, तू या समाजाला दिशा दिली पाहिजेत. हे सांगणारे बाबासाहेब होते आणि हे सांगणारे भेटणारे अण्णाभाऊ साठे त्यांना होते. हे ह्या पद्धतीने त्यांची भेट झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला गंमत म्हणून सांगायला हरकत नाही की अण्णाभाऊ डायरेक्टर होते, पिक्चरचे डायरेक्टर होते, पिक्चर असोसिएशनचे अध्यक्ष होते अण्णाभाऊ. अण्णाभाऊनी अभिनय केला फकीरामध्ये, अण्णाभाऊनी अभिनय केला, त्याची चर्चा झाली, ते पुरस्कारापर्यंत गेले. अण्णाभाऊ एवढंच नाही तर अण्णाभाऊ एकदा त्यांच्या पिक्चरचं शूटिंग, मित्रांनो खूप सुंदर गमतीदार किस्सा आहे की अण्णाभाऊच्या पिक्चरचं शूटिंग सुरू आणि आठ आठ घंट्याची शिफ्ट, आठ घंट्याच्या शिफ्टमध्ये यांचं झालं की माझा, माझं झालं की तुमचा नंबर, आठ तासाची शिफ्ट चालू, अण्णाभाऊ बसलेले, तिथं दत्ताचा पिक्चर सुरू आहे, दत्त महाराजांचा पिक्चर, शाहू खोडक का काय नाव त्यांचं, ते कलाकार होते मोठे, ते बसलेले आहेत, ते ते दत्त झालेले, आणि गाय, मोर, कुत्रा, साप, अण्णाभाऊच्या पिक्चरचं शूटिंग चालू. शूटिंग होत नव्हतं कारण कुत्रं भुकायचं, गाय त्याच्या मागे लागायची आणि सगळे कलाकार घाबरायचे, शूटिंग थांबायचं. हे भरपूर वेळेस झालं आणि अण्णाभाऊ बसलेले.
अण्णाभाऊ हसायला लागले. ते एक जण आला म्हणजे अण्णा अण्णाभाऊ तुमचं शूटिंग आमच्यानंतर आहे, तर असं करा, आमची शूटिंग होत नाही, हे कुत्रं गाईच्या मागे लागतंय, आमचा आमचा हा पिक्चर खूप चांगला आहे, या पिक्चरसाठी आम्हाला हे करायचं आहे. म्हणजे मग तर म्हणे आता काय करायचं आहे? तर म्हणे ब- करावं लागेल. अरे पंधरा मिनटाचं काम आहे, पण तुम्ही भावनिक होऊ नका, तुम्ही भावनिक होऊ नका. म्हणजे मग म्हणजे असं करा, त्या कुत्र्याला थांबवायचं असेल, तुम्ही दोरी तर बांधलेलीच आहे गळ्यात, त्या गाईला बांधलेलं आहे, पण तरी ते मागं लागते आणि ती गाय त्याच्यावर हे करते. हे थांबवायचं असेल तर कुत्र्याचं ओरडणं थांबवलं पाहिजे. त्यासाठी त्याच्या झोळीमध्ये मांस आणून टाका, पर्याय नाही त्याला, कारण ते कुत्रं तुम्हाला दाखवायचं तर कुत्रं शांत झालं पाहिजे. आणि अक्षरशः त्या भावनेला सगळे आवर घालून तिथं तो तो शूट केलं आणि ह्या अण्णाभाऊनी सांगितलं. मुद्दा असा आहे की अण्णाभाऊ खूप उंच कोटीची माणसं होती आणि अण्णाभाऊनी प्रत्येक गोष्ट करताना साहित्यामधली, की जसं रशियाचा यांनी प्रवास सांगितला की रशियाला जाताना लोक काय घेऊन जातात, अरे काहीच नाही त्याच्याकडं, कोट नाही. कॉम्रेड डागे दिल्लीला गेले, दिल्लीला खासदार कॉम्रेड डागे कोट काढून त्याला दिलं की त्याच्याकडं कोट नाही, आणि अण्णाभाऊ तिथं गेलेत. अण्णाभाऊला विचारलं सगळ्यांनी की तुम्ही सहा सहा जण होते ते, की तुम्ही कशासाठी आले? ते एक म्हटलं मी डॉक्टर आहे, मला तिथलं आरोग्यामधलं विशेषता काय ती पाहायची. एक जण म्हटलं की मला मी वकील आहे, मला न्यायदान पाहायचा. एक जण म्हटलं की माझं ऑपरेशन करायचं होतं, मी त्यासाठी आलो. एक अशी आप आपली कारणं सांगितली. आणि अण्णाभाऊला ज्यावेळेस त्या माणसाने विचारलं की तुम्हाला काय पाहायचं, तर अण्णाभाऊने सांगितलं की मला रशियाच्या रस्त्यावर फिरायचं आहे, मला रशियाचा सामान्य माणूस पाहायचा आहे. ज्या माणसाला, सामान्य माणसाला रशियामध्ये मॅक्झिम गॉर्की हे सगळी झाली आणि हे सगळा उदय झाला आणि रशिया मोठा झाला, मला हे पाहायचं की रशियातला गरीब माणूस कसा आहे, रशियात दारिद्र्य आहे का, रशियात काय परिवर्तन झालं.